आज वारीमध्ये आपलं दर्शन झालं, खूप आनंद वाटला. किती वर्ष आपण वारी करताय, वारीमध्ये भाग घेतलाय?
हो, 30-35 वर्ष झाले.
30-35 वर्ष. आणि तुमच्या घराण्याला अशी परंपरा होती का की वारीला जाण्याची पूर्वीपासूनची परंपरा?
नाही, वडील साधू संत होते, अति चांगले होते, म्हणजे 24 घंटे संतच होते, राम जप करायचे ते, म्हणून मग मला लागला तो छंद वारीचा.
हा, बरोबर बरोबर. म्हणजे पूर्वापार जे तुमच्या घराण्यामध्ये जी परंपरा आहे ती परंपरा तुम्ही अशीच चालू ठेवलेली आहे.
घराणा. हो, चालू चालू असेल.
आपण कुठून आला ते सांगितलं नाही का? कुठून?
आम्ही वाशिम जिल्हा, रिसोड तालुका.
वाशिम जिल्हा. वा वा, रिसोड तालुका. मला एक प्रश्न पडतो की काही ठिकाणी लोकांना बोलावलं जातं, लोकांना जमवलं जातं, पण हे जो पाठीमागे आपल्याला जो जनसमुदाय दिसतोय ती न बोलावता आलेली माणसं आहेत.
हो हो. जग भगवंत आपोआपच, भगवंतानं आपोआपच बोलवते, बोलवायची काही गरज नाही, कोणाच्या आमंत्रण द्यायचं नाही, पत्रिका द्यायची काम नाही, पण लग्नाचे काय पत्रिका देते आपण, तसं भगवंत आपोआपच त्याच्या सगळ्या जगात मनात जगात यायला लागला, सगळे लोक जगात आपोआप यायला लागले.
बरोबर. हा, बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे या ओढीने, विठ्ठलाच्या ओढीने सगळे आपोआप या वारीमध्ये सहभागी होतात आणि हा तो उत्साह आपल्याला दिसून येतोय.
भगवंत वारीवर समस्या तो हो
बरोबर बरोबर. मग मला एक वाटतं की 20-25 लाख लोक याच्यामध्ये सहभागी होतात आणि मग हे सगळं तुम्ही नियोजन कसं करता, की काय अगोदर ठरवलं असतं का?
हो. नाही नाही, काही नाही. आपापल्या आपापल्या दिंडीला दिंड्याने जेवण द्यायचे आणि आपापले पालं ठोकायचे आणि झोपायचं आणि चालायचं, बाकी काहीच नाही.
दिंड्या. बरोबर
असं नियोजन काहीच नसते.
बरोबर.
नियोजन म्हणजे आपापल्या दिंड्यावाले ते नियोजन परत तयार राहते.
आता तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही वयस्कर वाटताय. आमच्या आता आमच्यासारख्या तरुणांना पण वाटतं की चालू की नाही आपण विठ्ठलाच्या तिथपर्यंत पायरीपर्यंत पोहोचू की नाही.
जाऊन
आपलं वय इतकं असून तुम्हाला कसं काय वाटतं की 75 वय आहे आणि या 75 वयांमध्ये सुद्धा माऊलींचा जो उत्साह आहे आणि त्या उत्साहामध्ये ती उत्कटता, ती भक्ती त्यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा दिसते की आपण कधी एकदा विठ्ठलाचं याची देही याची डोळा रूप पाहू.
75 वय मला. हो, चालू आहे. हो
बरोबर ना?
हो
बरोबर. आपण आता या आमच्यासारखे तरुण जे लोक आहेत त्यांना काय सांगाल की बाबा तुम्ही याच्यामध्ये वारीमध्ये, आम्हालाही वाटलं की पहिल्यांदा या वारीमध्ये सहभागी व्हावं, अशा तरुण मुलांनी पण याच्यामध्ये आलं पाहिजे.
हो.
पण तुम्ही काय
आम्ही म्हणत असो तरुणाला, अरे वाऱ्या करा चांगली, याच्यासारखं वैकुंठात कोणीच देत नाही, काहीच नाही.
पुण्य नाही पुण्य.
इथं इतकं पुण्य आहे भयानक. एक वर्ष जर आलं तर कालापलाट भगवंत आपला करते.
बरोबर
त्याच्यात ईश्वर, याच्यात ईश्वर आहे, साक्षात ईश्वर आहे याच्यात.
बरोबर
म्हणून लोकांना म्हणतात पण तुम्ही वाऱ्या करा, हे एक वारी नाही, अखंड तुम्ही वाऱ्या करा.
बरोबर
यंदाच्याच वारीत मी 16 पाहिलो होते.
बरोबर बरोबर. म्हणजे बघा की आपल्याला माहिती आहे की या वारीमध्येच विठ्ठल प्रत्यक्ष आहे, कोणाच्या कोणाच्या रूपामध्ये 100% आहे.
100% लाख.
हे सगळे जे आपले भाविक आपण एकत्र आलेलो आहोत, आपल्या सगळ्यांची हे आहे की याच्यामध्येच विठ्ठल आहे, त्याच्यामध्येच भगवंत आहे.
हो, याच्यात भगवंत आहे
या भावनेतून आपण एकत्र आलेलो आहे.
एकत्र.
माऊली आमच्याशी बोलल्या, 75 वर आहे माऊली, आपण बोललात, मला खूप आनंद वाटला.
हो,
राम.
राम.